खूप पाऊस आहे, रात्रभर पाऊस आहे आणि पावसामध्ये अजिबात गळलेलं नाहीये, कुठंही भिजलेलं नाहीये काय, पण सगळे काकडलेले आहेत, थंडी वाजते. आता आलेला आहे चहावरती आणि जरा चटई टाकून म्हटलं बसा, खाली बसू नका. थोडंसं ह्या साईडला गळते, पाईपातून गळतंय ते पण इथं थोडंसं झापलेलं आहे. आणि आहे बाबा, काय म्हणताय कुमार मॅडम, पाऊस काय म्हणतोय?
पाऊस चालू आहे.
चालू आहे मुसळधार.
हा, मुसळधार. मग
काय करायचं आणि काय नाही.
आता लागत पाऊस नको तर धान्य कसं पिकायचं? धान्याला पाऊस लागणारच. भाजीपाला धान्य नको, आपल्याला लागतं खायला, भाज्या ते पिकायला पाहिजे ना.
<laughs>
नाही पिकलं तर काय खायचं आपण? आई विचार आहे ना मग नको, पाऊस बी लागतो.
लागतो लागतो. तू कुठलं गाणं म्हणते का पावसात? पावसात कुठलं गाणं?
हा, ये रे रे पावसात तुमचे तो पैसा पैसा झाला खोटा, पाऊस आला बोटा, पाऊस पडतो झिमझिम, अंगण झाले गोले, एक एक सर तुझे मडके सर आली जाऊन मडके गेली वाहून.
गेली का वाहून मग? <laughs> काय खरं नाही आमची आता, काही काही खरं नाही बाबा. कसलं गाणं फराफर म्हणली बघितलं का कुमार मॅडम न? आता काय आ लय हुशार आहे कुंभार मॅडम, काय खरं नाही, हुशार एक नंबर. कुमार मॅडम हे सगळ्यांना वाटा, मी चहा देते, तुम्ही ते वाटा द्या, सगळ्याला द्या, दोन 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 द्या, हा द्या.
वाटत ना. बरं का? दोन दोन दिली.
तर खारी टोस यांना खरंच खावंसं वाटतंय आणि पाऊस पाणी असल्यावर तर बरं पडतं.
चला.
अजून नाश्ता वगैरे करायचा आहे, उगाच चहा बरोबर पाऊस बघू शकताय. आणि आहे त्याच्यामुळं बऱ्यापैकी आम्हाला म्हणजे आसरा मिळालाय बसायला. चहा टोस आता दिलेले आहेत आणि चाललंय ह्यांचं खायचं. तर बघू आता बाकीचं अजून काही कामं आहेत करता येईल. जुलीला वरतीच बांधले, जुली काय पावसात थांबणार नाही आणि लुशी पण, कारण पाऊसच तेवढा आहे तर आपण कुठं बांधायचं ना. आणि यांना सवय नाहीये पावसात वगैरे बसायची दोघींना पण. तर लुसूला खाली बांधले, जुली इकडे आणि पाऊस म्हणजे आहे कंटिन्यू आहे पाऊस, पाऊस काय बंद नाहीये, आहे का नाही? काय मग कपडे फिपडे ओले करू नका, हा अजिबात ओले करू नका कपडे तसे.
नाही नाही, पण आम्ही नाश्ता करतो, तुम्ही बी नाश्ता करा, आंघोळ करून नाश्ता करा, गोळ्या घ्या, एवढीच माझी सांगू बाकी.
बर तेवढंच
आपल्या जीवाला जपायचं, बाकीचं काय असू असू नसू आपल्या जीवाला पहिलं जपायचं.
बर, नक्की. आज काय खाली उतरू नका, पाऊस येले.
हा.
ऐकलं का कुमार मॅडम?
आंघोळ नाही करायची.
खाली उतरू नका खाली.
हा.
सांग कला होती.
नाही उतरत खाली. पण खाली आले सोबत का?
तुला येऊ नका, काय होत नाही.
चक्कर मारायची खाली आपल्या वार चालले तर चक्कर मारावं लागतं.
पाऊस आहे हो मॅडम, चक्कर मार नका, येऊ नका.
नाही.
काय रे लालू, हं काय झालं होतं? काय चापचत होता तिकडं? हम्म काय चापचत होता तू तिथं? होय, ये खाऊ इकडे, ये ये ये, मी देते खाऊ, ये. काहीतरी तिकडं गेला, बघून आला. मी म्हटलं घरात कोणीच नाही. कोणी कसं नाही, एक तरी असतं घरात. आहे की घरात? हा, जिवाळ्या चाटतंय. वैशू टाकते भाकर. तर नाश्त्यासाठी एक फोन आला होता एका ताईचा आणि त्यांनी विचारलं की बाबा तिथं काय आवडते आजी लोकांना विचारा आणि मग मला सांगा. तर मी चालले वरती आजी लोकांना विचारायला की काय खायचंय तुम्हाला, काय नाश्ता आवडतोय. तर आता बघू कुणाचं काय येते, कुणाचं काय येते. आणि आत्ता जरा पाऊस सकाळपेक्षा आता जरा म्हणजे पांढरं पांढरं दिसते, तर बरं आहे, म्हणजे उघडेल दुपारी 12-1 वाजेपर्यंत. लुसू झोपले, लुसू इथं पोतं पण टाकले लुसूला गार लागू नये म्हणून. तर विचारू बाबा काय खायचंय तुम्हाला. जुलीबाई झोपल्या तिकडं, बसल्यात माशात गोंगाल्यात ना, आवडत नाहीत माशा. रामकृष्ण हरे, काय म्हणताय पाऊस?
सारखाच येतोय आता.
तर मोना आजी काय करते इकडं?
चालले गाऊन शिवायचं काम.
कपडे शिवायचं चाललंय बघा. आज खाली कामाला काय नाही म्हणून लगेच वरी काम चालू केले, शिलाई काम चालू केले. का काय शिवते मोनाजी?
ते दुधासाठी नाही का उघडं करतात ते बनवून.
हा, ते गाऊनच चैन शिवून टाकताय होय?
हा.
बर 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 बर, छान.
आता सगळ्यांनी दिलेत ना थोडं एक एक.
बर बर, रीळ देऊ आहे की मग खाली भरपूर आहेत.
मॅडम एक द्या ना दिल.
कुंभार मॅडम कडे पण रीळ भरपूर आहेत. देते, हे काळ्या रंगचं आहे ना, देते. मला एक विचारायला आले मी तुम्हाला. कुंभार मॅडम मंगलमावशी तिकडे आहेत का? कुंभार मॅडम कुठे आहेत?
गाऊन शिवते.
गाऊन शिवतायत का? ती पण गाऊन घेऊन बसल्यात का?
मग आता गाऊनच त्या पट्ट्या मारायच्यात ना.
हा का?
हा.
चालू झाली आमची बघा. पाऊस आल्यावर पावसातली आमची ही कामं असतात, गावनी शिवायच्या, काय काय करायचं. तर मला एक विचारायचंय, एका ताईचा फोन आला होता आता. तर मंगल मावशी कुंभार मॅडमला घेऊन ये बाहेर.
हे पिवळं लावलेलं आहे ना, त्याच्यामुळं व्हिडिओ जरा हेच दिसतो नाही का, असं पिवळं पिवळं दिसतं. या या लवकर या, चला. मग काय आंघोळ्या वगैरे तर चहा पाणी मगाशीच केलंय. आ नाही ना आंघोळ्या झालेल्या नाही, जरा वार सांडू द्या, उघडू द्या अजून. मग उघडल्यावर काय काम कर,
काय नाही म्हटलं गाऊन शिवा.
गाऊन शिवायच्यात.
हा.
आणि तर ताई कुठे गेल्या?
आहे का आतमध्ये?
हा डोकं विचारताय, डोकं विचारतायत का?
आहे.
ऐका ना, ते एका ताईचा फोन आला होता, ते म्हटल्या नाश्ता म्हणजे तुम्हाला काय खायचंय, सगळ्यांनाच विचारत होत्या. काय काय खायचंय चकुले, काय खायचंय सांगा सांगा पटकन.
काय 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 काय
आ काय खायचंय तुम्हाला?
काय त्यांना मनाने आणतेला आवडत ती.
बरं सांगा, तुम्ही सांगा. वडापाव आणायचं का? तुम्ही सांगा.
बरोबर बरोबर, सगळ्यांना आवडते.
सगळ्याला आवडते वडापाव? होय, वडापाव. सुंदर आजी मान अशा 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 हली ते. मग वडापाव सांगू का
हा, वडापाव सांगायचा आपलं.
ते सांगायचं.
एक कोणतं वस्तू सांगायची, वडापाव सांगायचा.
तुम्हाला? तुम्हाला वडापावचा कटाळा नाही येत?
बरं दुसरं सांगा, दुसरं दुसरं.
ती म्हणते आम्हाला सगळ्याला वडापाव. काय आणायचं का वडापावच का? आ मंदाई
आता कुंभार मावशीच्या मनावर. सगळे तेच आवडते.
हा
वडापाव.
अरे देवा. मोनाजी काय बघा, हे लोक सगळे वडापाव वरली आहेत.
वडापाव. बघा.
मग सांगू वडापाव?
हा, वडापाव सांगायचा.
चला चला, येऊ का मग मी आता?
हा,
शिवा तुमच्या तुमच्या गाऊन वगैरे इथं बसून शिवाव का? एकटीच आतमध्ये बसून शिवते
एकटीच शिवते, निवांत शिवते.
निवांत इथं.
चुकलं तर चुकाय नको, व्यवस्थित रांकेत गेलं पाहिजे.
शिवताना बी चुकतंय का? रांकेत नाही जात का?
हा,
बघितलं का?
बोललं तर चुकतं मग राहत ते वाकडे तिकडे जी रांग येते, मग ते व्यवस्थित शिवलं. मशीनवर वेगळे असतं, हातावर शिवायचं म्हणलं कठीण जातं ना.
काय खरंय बाई तुझं आता कोणी.
मशनीवर तर दिसून येत नाही, हातावर तर दिसून येत.
बर, तुझ्या मनाने तुला जसं चांगलं वाटतंय तसं. मग आज सगळे कपडे शिवून टाकायचे म्हणा की.
हा हा.
बर
आता हिचा शिवला, यांचा एक शिवला, अजून एक एक शिवायची, दोन आहे.
हा बर बर, शिवा शिवा. फाटलेले उसवलेले पण शिवा.
हा, सगळं शिवते, वसवलेलं शिवते.
हा आज आता आमच्या आजी लोकांनी हे शिलाई काम घेतलेले. मोना आजीला एक रीळ दे ना, तुझ्याकडे असेल तर रीळ दे ना, एक आट्टी दे ना दोऱ्याची.
काय वेळ नाही मायक आहे मायक, मी तिथूच घेतलं काढून.
मग चल मी खाली देते तुला.
हा हा,
हा चला. सुया आहेत का सुया? आणि
सुई एकच आहे मायक. से काय त्यांचे एक माझे एक, सगळं सगळं न शिवतायचं का?
असं.
तुम्हाला शिवता.
तुझा हात कापतो ना सुंदराजी, हात कापतो ना, त्या हे हात कटू काम करतो तुझा. तुला मग सगळं करा वाटतं, सगळं करा वाटतं तुला, पण तुझा हात नाही ना करू देत तुला. काय आहेत की दोन टेलर आपल्याकडं. <laughs> हे कसला जबरदस्त टेलर आहे. हा, काम नाही की लगेच शिलाई काम घेऊन बसलाय.
सांगितल्यावर शिवते ते, आमचं पण शिवते ते, आमचं पण शिवते ते सांगितल्यावर.
आ? सगळ्याच काम करते ती. मग दोन टेलर आहेत आमच्याकडे, मोनाजी आणि कुमार मॅडम.
नाही म्हणतच नाही ते, आपल्या शिवते त्या.
आ?
बसून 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 शिवत्यात आपल्या.
नाही म्हणतच नाही.
आता ही उली उली उसवलं होतं ते जुन्या ह्याचं, ते मी आता शिवलं बसून बसून.
हा, शिवायचं आपल्या आपण विश्वास. सुया फक्त नीट ठेवा हा. सुई एखाद्याला घुसल फिसल हा, व्यवस्थित नीट ठेवा. चला, सांगू द्या मला, वडापाव फोन आलता, उशीर होतोय. मग मला दोरा देते, चला खाली दोऱ्याची एक आठी देते हा.